नमस्कार मंडळी, चला तर आपण बनवूया हिरव्या मिरच्याचा भाजून ठेचा. त्यासाठी घेऊया मिरच्या, दोन चार पाकळ्या लसूण आणि नंतर कोथिंबीर घेऊ. आता हे साहित्य चांगलं भाजून घेऊ. मंडळी, मिरच्या भाजून घेऊ. हिरवी मिरची, नंतर लसूण टाकू. तर मंडळी, मिरच्या आलटून पलटून भाजून घेऊ. हे टाकते लसूण, लसणाच्या चार पाच पाकळ्या म्हणजे लसूण. आता दोन चार थेंब तेल. चांगलं मिरच्यात मीठ टाकू आणि फुलपात्राने रगडू असं छान मस्त. बघा किती छान बारीक झाले. किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बारीक करू शकता. बघा दिसायला किती सुंदर दिसतंय. कोथिंबीर टाकते. नक्की एकदा करून खाऊन बघा. हा बघा गावरान पद्धतीचा ठेचा, एकदा नक्की करून खावा.